एखादा सिनेमा रिलीज झाला बघा की तो सिनेमा जर चालला तर त्या सिनेमाचा दुसरा पार्ट काढतात, दुसरा पार्ट चालला की मग तिसरा पार्ट काढतात. असं करत करत एक साऊथची एक लीग आहे बघा, जसं की डेंजरस खिलाडी असं नाव आहे, त्याचे तर जवळपास 6-7 पार्ट काहीतरी रिलीज झालेले आहेत आणि ते सगळे पार्ट जे आहेत टीव्हीवरती डेंजरस खिलाडी नावाने रिलीज झालेले आहेत. तर मराठी इंडस्ट्रीमध्ये हे असे 2 ते 3 सिनेमे आहेत बघा की ज्यांचे जवळपास 3-3 पार्ट्स जे आहेत ते रिलीज झाले. पहिला पार्ट रिलीज झाल्यानंतर तो खूप छान वाटला बघा, परंतु त्यानंतर दुसरा तिसरा पार्ट जसा आला तर हे तिन्ही नंतरचे सगळे पार्ट जे आहेत थोडं डिसअपॉइंटिंग वाटले मला. तर ह्याचीच लिस्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ज्याचे की पहिले पार्ट जे आहे या सिनेमाचे खूप छान होते, परंतु नंतरचे दुसरे व तिसरे पार्ट ही डिसअपॉइंटिंग जे आहे ते होते. तर नक्की हा व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत पहा. पहिला सिनेमा आहे बघा, ज्या सिनेमाचं नाव मी तुम्हाला सांगणार आहे Mumbai Pune Mumbai. या सिनेमाचा पहिला पार्ट खूप वर्षापूर्वी रिलीज झाला होता बघा, आणि तेव्हा तो सिनेमा रिलीज झाल्यानंतर त्या दोघांची स्वप्नील जोशी आणि मुक्ता बर्वे यांची जोडी बघून खूप भारी वाटलं होतं. त्यानंतर या सिनेमाचा दुसरा पार्ट रिलीज करण्यात आला, तर त्यानंतर थोडंफार स्टोरीमध्ये चेंज आली, पुढची स्टोरी आपल्याला दाखवली. पण तिसऱ्या पार्टमध्ये तर अक्षरशः स्टोरी काहीतरी वेगळ्याच ट्रॅकवरती गेली असं वाटलं आणि खूप ओव्हर होत आहे असं वाटलं. त्यामुळे पहिला पार्ट, दुसरा पार्ट व तिसरा पार्ट या डिसअपॉइंटिंग लिस्टमध्ये हा सिनेमा जो आहे तिसऱ्या नंबरवरती आहे. यानंतर या सिरीजमध्ये दुसऱ्या लिस्टवरती आहे बघा ये रे रे पैसा ही सिरीज. ये रे रे पैसा या सिरीजविषयी सांगायला गेलं तर या सिनेमाचा पहिला पार्ट जे आहे खूप लोकांना, प्रेक्षकांना आवडला. दुसरा पार्टही प्रेक्षकांनी बऱ्यापैकी पसंत केला, परंतु जेव्हा तिसरा पार्ट आला तर अक्षरशः संजय जाधव यांचा तिसरा पार्ट जो आहे ये रे रे पैसा 3 लोकांना इतका नावडला की लोकांनी अक्षरशः या सिनेमाला बॉक्स ऑफिसवरती फ्लॉप करून टाकलं. तो सिनेमा काहीच आवडला नाही बघा, त्यामुळे तो सिनेमा जो आहे ये रे रे पैसा 3 फ्लॉप ठरला. आणि या सर्वांमध्ये एक नंबरचा जो सिनेमा आहे की त्या सिनेमाचा तिसरा पार्ट बघितल्यानंतर मी या लिस्टमध्ये त्या सिनेमाच्या जी सिरीज आहे त्याला 1 नंबरवरती ठेवलं, कारण की खूप आवडीचा तो माझा सिनेमा होता. आणि त्या सिनेमाचा जेव्हा तिसरा पार्ट रिलीज झाला मी अक्षरशः डिसअपॉइंटिंग झालो, त्यामुळे मी या लिस्टमध्ये या सिनेमाला पहिल्या नंबरवरती ठेवलं बघा. या सिनेमाचं नाव आहे Timepass. Timepass हे सिनेमा तुम्ही नक्कीच ऐकला असेल. तर Timepass या सिरीजमधला पहिला सिनेमा इतका जास्त चालला होता बघा की त्यानंतर या सिनेमाची पुढची कथा आपल्याला Timepass 2 या सिनेमामध्ये दिसली. परंतु पैसे कमवण्याच्या हेतून Timepass 3 हा सिनेमा काढला वाटतं, कारण की कथा तर संपली होती, परंतु आता पैसे कमवायचे Timepass 3 हा सिनेमा आता परत काहीतरी वेगळा काढायचा, लोकं बघतील असं त्यांना वाटलं.
पैसा ही पैसा होगा.
तर Timepass 3मध्ये या दोन्ही कथेची मधातली कथा दाखवली आणि त्या अक्षरशः एवढी भंगार होती बघा की मला अक्षरशः तो सिनेमा जो आहे कतई आवडला नाही. त्यामुळं तो सिनेमा जो आहे Timepass 3 नक्कीच त्यांना बजेट हे रिकवर केलं, ते केलं, परंतु तो सिनेमा जो आहे कंटेंटच्या बाबतीत जर पाहायला गेलं तर खूप कमी दर्जाचा होता. नक्कीच ऋता दुर्गुले आणि परत दुसरी आपल्याला पेअर दिसली होती प्रथमेश परबची, परंतु तो या लिस्टमध्ये हा सिनेमा जो आहे, ही सिरीज जी आहे 1 नंबरवरती आहे. 3 नंबरवरती बघा Mumbai Pune Mumbai ही सिरीज होती. त्यानंतर ये रे रे पैसा 2 नंबरवरती होती व 1 नंबरवरती या सिरीजमध्ये पहिला सिनेमा आहे बघा Timepass. तुम्हाला जर एखादी माहिती असेल, तुमची जर आवडती किंवा डिसअपॉइंटिंग सिरीजमधली एखादी लिस्ट असेल तर नक्की तुमचं मतही मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.